महत्वाची बातमी पहा Marshal Media News वर. वॉरंट बजावणीसाठी 5 हजारांची लाच, पोलीस हवालदार एसीबीच्या जाळ्यात. वाघोली, पुणे. न्यायालयाने काढलेल्या जप्ती वॉरंटची बजावणी करण्यासाठी 5,000 रुपयांची लाच मागणाऱ्या पोलीस हवालदाराला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबी अटक केली. मंगळवार नोव्हेंबर 25 रोजी दुपारी सुमारास वाघोली पोलीस ठाण्याजवळ ही कारवाई करण्यात आली. परमेश्वर माणिक पाखरे, वय 37 असे अटक करण्यात आलेल्या कर्मचाऱ्याचे नाव असून ते वाघोली पोलीस ठाण्यात हवालदार पदावर कार्यरत आहेत. या प्रकरणी वाघोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार महिलेने 2015मध्ये आपल्या पतीविरुद्ध पोटगीसाठी न्यायालयात दावा दाखल केला होता. या दाव्यावर सुनावणी झाल्यानंतर ऑक्टोबर 2024मध्ये न्यायालयाने पतीला प्रतिमहिना 5,000 रुपये पोटगी देण्याचे आदेश दिले. मात्र आदेश मिळूनही पतीने रक्कम न भरल्याने सुमारे 6,75,000 रुपयांची थकबाकी जमा झाली. त्यामुळे संबंधित महिलेने पुन्हा न्यायालयाची मदत मागितली. या नव्या कार्यवाही दरम्यान न्यायालयाने पतीच्या मालमत्तेवर जप्तीचे वॉरंट काढले. हे वॉरंट संबंधित महिलेने स्वतः वाघोली पोलीस ठाण्यात जमा केले. या वॉरंटची बजावणी आणि त्याबाबतचा अहवाल देण्याची जबाबदारी हवालदार परमेश्वर पाखरे यांच्याकडे देण्यात आली. वॉरंटची अंमलबजावणी करून अहवाल देण्यासाठी पाखरे यांनी तक्रारदार महिलेकडून 5,000 रुपयांची लाच मागितल्याचा आरोप एसीबीने केला आहे. आधीच पोटगीची इतकी मोठी थकबाकी असताना त्यातच वॉरंट बजावणीसाठी अतिरिक्त लाच मागितल्याने तक्रारदार महिला थेट एसीबीकडे तक्रार घेऊन पोहोचल्या. प्राथमिक चौकशी दरम्यान हवालदार पाखरे यांनी लाच मागितल्याचे उघड झाल्यानंतर पुढील कारवाई ठरवण्यात आली. यानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मंगळवारी सकाळी वाघोली पोलीस ठाण्याच्या परिसरात सापळा रचला. पोलीस ठाण्यासमोर असलेल्या चहाच्या टपरीवर तक्रारदार महिलेच्या हातून 5,000 रुपये स्वीकारताना हवालदार परमेश्वर पाखरे यांना एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडले. पुढील तपास एसीबी आणि स्थानिक पोलीस यांच्याकडून सुरू आहे. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Marshal Media News, Pune.